नमस्कार मित्रांनो, नाद अखंड महाराष्ट्राचा यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आत्ता आपण आलो आहे पोलीस स्टेशन साहेब केसरी मैदानात. तर या साहेब केसरी मैदानात कोणकोणते नंदी सेमीसाठी पात्र ठरले ते आपण व्हिडिओच्या मध्ये बघणार आहे. तर मित्रांनो, दशमिंद केसरी बकासूर पण गटपास झालेला आहे. सातव्या गटात पडून गटपास झालेला आहे. आज पळाला कोरेगावकरांचा महिब्या. आज कुठं आलाय? आ रहिमतपूरचा पूर्ण आहे. आज अं, कितव्यात पळाला आपला? बाराव्यात पळून गटपास झाला. मित्रांनो, काय नाव आहे? रतन गटपास झालाय. आज कोणावर पळाला? या संदर्भावर पळाला. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी. काय नाव तुझं?
स्वराज कांबळे.
होय, कुठं आलाय?
शिवतर.
शिवतरवरून आहे. आज अं, कोणाकोणाला आणलं?
जुगार आणि रुबाब.
होय मित्रांनो, जुगार आणि रुबाब गट क्रमांक अकरामध्ये पळून गटपास झाले. घरचा साज पळाला. सुंदर अशी गाडी आणली करंड्यावर शिवतरकरांनी. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी. नमस्कार दादा.
नमस्कार.
आज अं, कुठली आणलेली बैल?
हरण्यान पेढा आणलाय.
हरण्यान पेडा. आज किती वेळात पळाली?
चौदा.
होय, घरचा सांज पळाला.
नाही, गावचा साज आहे.
गावचा सांज पळाला. कशी गाडी पळाली?
चांगली पळाली.
होय, किती वेळामध्ये गटपास झाली?
चौदा.
चौदामध्ये. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी. नमस्कार दादा.
बोला.
अं, आज क- कोणाला आणलेलं?
सोन्या.
होय, कुठला सोन्या?
निगडीकरांचा.
निगडेकरांचा आहे. किती वेळात पळाला आज?
पंधरावा.
मित्रांनो, निगडेकरांचा सोन्या पंधराव्यात पळून गटपास आहे. आज कोणावर पळाला? ह्याच्यावर पळाला आज. ह्याचं नाव काय? नाही माहिती. चालतंय, शुभेच्छा तुला सेमीसाठी. मित्रांनो, खोलवाडीकरांचा गाणाबाई पण गटपास झालाय. आज पंधराव्यात पळून गटपास झालाय. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी. नमस्कार दादा.
नमस्कार.
आज अं, कोणाला आणलेलं?
आज रॉयल शिवा नायगावचा.
होय, नायगावकरांचा रॉयल पण आलेला. आज किती वेळात पळाला?
आज एक नंबर गटमध्येच.
होय.
तीन नंबर तास.
तीन नंबर जास्त होय.
हम्म.
अं, आज कोणावर पळाला?
आज अं, रुबाब.
मित्रांनो, आज रुबाबर पळाला. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी.
हां.
नमस्कार दादा.
नमस्कार.
आपलं नाव?
तुषार बोडरे.
तुषार बजे. आज कोणाला आणलं होतं?
जलवा.
होय, जलवा. कुठल्या गावचा जलवा?
सच्चेगाव.
होय, किती वेळामध्ये पळाला आज?
आज पंधराव्यात पळाला.
पंधराव्यात पळून गटपास झाला. आज कोणावर पळाला?
स स्वराज्यवर.
होय, आज कशी काय गाडी पळाली?
आज गाडी पळाली चांगली.
होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी.
हां.
मित्रांनो, हे वासरू गट क्रमांक दहामध्ये पळून गटपास झालाय. मित्रांनो, खेडकरांचा मंगळ्या पण गटपास झालाय. सेमीसाठी पात्र ठरलाय. गट क्रमांक दहामध्ये पळाला. मित्रांनो, पाटकळकरांचा पतंग चौथ्या गटात पळून एक गटपास झालाय. आता याच्यावर कोणाबरोबर पळाला? चला.
नमस्कार दादा, आज कोणावर पळाला आपला पतंग? पतंग कोणावर पळाला?
भैर तांबेच्या संदर्भात.
भोयर तांब्याच्या संदर्भात पळाला आहे. आज कशी गाडी पळाली?
चांगली पळाली गाडी.
चांगली पळाली. चालतं, शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी. बाबा.
नमस्कार.
आज कोणाला घेऊन आला होता?
आज बागड आणलेला.
होय मित्रांनो, बागड पण आलाय. बागडचं कुठलं गाव?
आंबेदरे.
आंबेदरे.
थायमान.
मित्रांनो, आंबेदरेकरांचा बागड आज किती वेळात पळाला?
एकतीस मध्ये.
एकतीस मध्ये पळून गटपा झालाय.
हा.
आज कोणावर पळाला हो?
बागड बर थायमान आणि बागड.
थायमान आणि बागड पळाला. तरी चालतंय, शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी. दादा.
नमस्कार.
आपलं नाव?
बनवडीकर.
होय, बनवडीचं आहे. अं, आज किती वेळात पळाला आपला? का नाव काय बैलाचं?
गट नंबर सव्वीस.
बैलाचं नाव?
सोन्या.
सोन्या गट क्रमांक सव्वीस मध्ये पळून गटपास झालाय. आज कशी गाडी पळाली?
गाडी एक नंबर पळाली.
होय, आज कोणावर पळाला?
गुरसाळवाल्यांचा गजाना का.
हां, त्यांच्यावर पळाला. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी.
धन्यवाद, धन्यवाद.
नमस्कार दादा.
नमस्कार.
आपलं नाव?
यश गोसावी, चिंचनेर.
होय, आज कुठला बैल आणलाय?
आज अ, यज्ञेश नानासाहेब तरस किवळे आणि महाराष्ट्र केसरी गरुड ग्रुप अ, चिंचनेर यांचा महाराष्ट्र केसरी ससा.
महाराष्ट्र ससा आणलाय. आज कोणावर पळाला ससा?
आज अ, वर्येकरांचा शंभू.
होय, किती मध्ये पळाला?
चव्वेचाळमध्ये पळाला.
मित्रांनो, चव्वेचाळीस मध्ये पळून गटपास झालाय. आज पळाला कोणावर?
वर्येकरांचा.
वर्यकरांचा शंभूवर पळाला. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी.